हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज घेऊन आली आहे अजून एक रेसिपी यम्मी अशी. तर mashroom दिसत आहेत तुम्हाला इथे. आपण बनवणार आहोत mashroom चा पुलाव किंवा mashroom चा मसाले भात वगैरे पण बोलू शकतो तुम्ही याला साध्या सोप्या भाषेमध्ये. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते मी. तर एक पॅकेट मी इथे mashroom घेतलेलं आहे, स्वच्छ एकदम धुवून घेतलेलं आहे. mashroom धुवायचे कसे या संदर्भात mashroom टिक्की म्हणून एक व्हिडिओ मी केलेला आहे, ह्याच्या आधीची रेसिपी आहे. तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की mashroom कसे क्लीन करायचे, कसे धुवायचे, तर तो तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता. तर हे मी व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा भाग म्हणजे दोन भागांमध्ये ह्याला कट केलेला आहे. एका mashroom चे दोन भाग केलेले आहेत. दोन कांदे घेतलेले आहेत इथे कापून, पुदिना घेतलेला आहे थोडासा, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि बाकीचे सारे मसाले आहेतच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपण हे पुलाव बिर्याणी काय म्हणाल ते कुकरमध्ये बनवणार आहोत. तर एकदम मस्त अशी वन पॉट मील आपला रेसिपी होणार आहे. तर इथे कुकर घेतलेला आहे मी छोटासा. आता गॅस ऑन केलेला आहे, कुकर ठेवलेला आहे त्यावरती आणि आपण तेल घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तूप देखील घालू शकता. तर 2 मोठे चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. साधारण 2 वाटी इतका आपण तांदूळ घेतलेला आहे. हा मोगरा बासमती तांदूळ आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आपला पुलावचा राईस असतो ना तो पण घेऊ शकता. आणि मी भिजत ठेवलेला आहे फोडणी होईपर्यंत. तेल थोडंसं तापलं की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी 1 छोटा चमचा, जिरं 1 मोठा चमचा, 4-5 लवंग आहेत टाकणार आहोत, वेलची टाकणार आहोत 2, चांगला सुवास येण्यासाठी. हिंग टाकणार आहोत भरपूर सारा. तर साधारण 1 ते 2 मिनिटांनी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आलं लसणाची पेस्ट, कांदा आणि टोमॅटो देखील टाकणार आहोत. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. एकदम इझी अशी आणि क्विक अशी रेसिपी आहे. लहान मुलांना भूक लागली की पटकन तुम्ही करून देऊ शकता. mashroom असतील तर सोबत घरी. आणि कुकरमध्ये आपण बनवतो तर अजून इन्स्टंट होते. तर आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहोत, म्हणजे कांदा पण लवकर शिजेल. तर चवीनुसार मीठ टाकलं मी, साधारण 1-1.25 चमचा मीठ टाकलंय. साधारण 1 ते 2 मिनिटं अजून मिक्स करून घेऊया. कांदा थोडासा आपल्याला लालसर करायचा आहे.
तुम्ही याच्यामध्ये दहीसुद्धा टाकू शकता, म्हणजे mashroom टाकल्यानंतर, पण मी दही नाही वापरत आहे. तर छान कांदा आपण 2 ते 3 मिनटं परतला आहे व्यवस्थित असा तेलामध्ये. आणि आता आपण ह्याच्यामध्ये सर्व मसाले घालणार आहोत. आपले घरगुती नॉर्मल मसालेच घालणार आहोत. तुमच्याकडे बिर्याणी किंवा पुलाव मसाला असेल तर तो तुम्ही घालू शकता. सगळ्यात आधी मी हळद घालते 1 छोटा चमचा, गरम मसाला घालते अर्धा मोठा चमचा, घरगुती मसाला घालते, चटणी ज्याला बोलतो आम्ही, तर तो साधारण छोटे 2 चमचे घातलाय. तुमच्याकडे मालवणी मसाला वगैरे असतो तो सुद्धा घालू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. व्यवस्थित आपण हे मिक्स करणार आहोत. त्यामध्ये mashroom घालणार आहोत. व्यवस्थित असं छानपैकी मिक्स करून घेऊया. mashroom ला स्वतःचं असं भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालताना त्या बेतानेच घालायचं आहे आपल्याला. आणि नाजूक हातानेच हलवायचं आहे थोडं, mashroom लगेच तुटतात पण. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असं तेलामध्ये मसाल्यामध्ये mashroom मस्त एकदम कोट झालेले आहेत छानपैकी. आपण याच्यामध्ये पुदिना घालूया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर आपण आता याच्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. mashroom ला स्वतःच असं पाणी सुटायला लागलं, बघू शकता तुम्ही. तांदळातलं पाणी निथळून टाकणार आहोत आपण तांदूळ. तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत, खालून असं वरती व्यवस्थित हलवणार आहोत. या स्टेजला तुम्हाला जर मीठ वगैरे चेक करायचं असेल किंवा तिखट वगैरे काही चेक करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. आता आपण पाणी घालूया याच्यामध्ये. तर साधारण 2 वाटी तांदळाला 1.5 ग्लास इतकं पाणी मी टाकत असते नेहमी. हे फिक्स प्रमाण एकदम, आणि प्रमाण कधी चुकत नाही, एकदम फडफडीत छान भात होतो. पण आज mashroom चा आपण पुलाव बनवणार आहोत आणि mashroom ला स्वतःच भरपूर पाणी सुटतं, तर त्यामुळे आपण 1.5 ग्लास नाही 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण. कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि बाकीच्या भाज्या नाही टाकल्यात मी, कारण की आपण mashroom चा पुलाव बनवत आहोत, तर बाकीची टेस्ट mashroom ला डॉमिनेट करते, म्हणून मग नुसतं mashroom चाच पुलाव आपण बनवतोय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बाकीच्या पण टाकू शकता. तर व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे छानपैकी.
आणि आता आपण याला झाकण लावणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवू शकता तुम्ही. हायपेक्षा थोडीशी कमी ठेवते मी. आणि 2 शिट्ट्या होईपर्यंत आपण चालू ठेवणार आहोत गॅस. 2 शिट्ट्या झाल्या की बंद करणार आहोत. चला तर मग 2 शिट्ट्या झाल्यानंतर भेटते तुम्हाला. साधारण 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण गॅस बंद केलेला आहे. आता कुकर थंड होण्याची वाट बघूया. तर पुलाव, बिर्याणी किंवा मसाले भात काही म्हटलं तरी कोशिंबीर आलीच. तर मग आपण आता बनवणार आहोत कोशिंबीर. मस्त इथे काकडी घेतलेली आहे एक बारीक चिरून, टोमॅटो घेतलेला आहे एक, कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा आणि अर्ध बीट घेतलेला आहे किसून छानपैकी. आणि खूप छान टेस्ट येते आणि पोटामध्ये बीट पण जातं. तर लहान मुलं खात नसतील बीट तर तुम्ही असं नक्की ट्राय करू शकता. तर चला कोशिंबीर बनवून घेऊया पटकन. तर इथे एक बाउल घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये टाकणार आहोत आपण सगळं आपण जे कट केलं आहे ते. त्याच्यामध्ये तुम्ही गाजर वगैरे असेल तुमच्याकडे तर ते पण टाकू शकता. कांदा टाकला आहे मी, टोमॅटो टाकला आहे, काकडी टाकली आहे, किसलेलं बीट आहे ते सुद्धा टाकलं आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण. यात दही ॲड करूया आपण. एकदम जास्त दही ॲड नाही करायचं, जेवढं त्याच्यामध्ये बसेल तेवढंच दही टाकायचं आहे आपल्याला. साधारण 3 ते 4 चमचे टाकते मी. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करत असतानाच त्याच्यामध्ये मीठ टाकत आहे. तुमच्याकडे जिरे पावडर असेल किंवा धना पावडर असेल तर ती थोडी थोडी तुम्ही टाकू शकता. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं कोशिंबीरला, तर तुम्ही आयत्या वेळीच मीठ घाला, म्हणजे जेव्हा तुम्हाला खायचे असेल ना तेव्हा तुम्ही मीठ टाकू शकता. बाकी सगळं रेडी करून ठेवायचं दही वगैरे घालून. छान असा कलर आलेला आहे, पिंकिश असा मस्तपैकी, बघू शकता तुम्ही बीटामुळे, आणि खूप छान पण लागते. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे कोशिंबीरचा. कुकर बऱ्यापैकी थंड झाला, आता आपण ओपन करून बघूया. वा वा, एकदम मस्त सुगंध आलेला आहे. बघू शकता तुम्ही वरती सगळे mashroom दिसतात छान. आता आपण याला मिक्स करून घेऊया थोडंसं आणि मग प्लेटिंग करून घेऊया.
सॉरी. तर आपला mashroom pulao मस्तपैकी झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली? एकदम इन्स्टंट आहे आणि झटपट मुलांसाठी तुम्ही बनवू शकता, कुकरमध्ये होते शिवाय. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी काय वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी फॉलो करा NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.